विवेकानंद पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एक घटना घडली होती ज्यामध्ये काही तरुण मंडळी एका घरामध्ये घुसून दोन महिलांची त्यांनी छेड काढली होती त्यानंतर अशा अफवा पसरल्या होत्या की बाहेरून एक टोळी आलेली आहे आणि अशा प्रकारे महिलांची छेड रात्रीच्या वेळी घरात घुसून काढत आहे त्या अनुषंगाने तपास करण्यात आला आणि त्या घटनेमधील तीन जणांना आपण ताब्यात घेतलेला आहे त्यांच्यावर पुढे अटकेची प्रोसेस आपली चालू आहे ज्यावेळेस इंटरोगेशन मध्ये असं दिसून येत आहे की कोणत्याही प्रकारे टोळी बाहेरून आलेली नाहीये आपल्याकडची लोकल युवक आहेत अशा प्रकारच्या आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात दा आलेला आहे आणि पुढची प्रोसेस चालू आहे मागील काही दिवसांमध्ये पेट्रोलिंग दरम्यान असं दिसून येत आहे की काही युवक मुद्दामून अशा टाईपच्या अफवा पसराव्यात त्यासाठी हातात शस्त्र घेऊन तोंडावर रुमाल बांधून फिरण्याचा प्रयत्न करत आहेत विवेकानंद पोलीस हद्दीमध्ये अशा तीन जणांना आपण काल रात्री ताब्यात घेतलेला आहे एकंदरीत असं दिसून येत आहे की मुद्दाहून काही लोक अफवा पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत की कोणत्याही प्रकारची टोळी आपल्याकडे बाहेरून आलेली नाहीये नागरिकांना मी निश्चितपणे सांगू इच्छितो की मोठ्या प्रमाणात आपण पेट्रोलिंग तिथे करत आहोत अजून जास्त व्हेकल आपण तिथे लावलेले आहेत अजून जास्त स्टाफ तिथे लावलेले आहेत कोणत्याही प्रकारे नागरिकांनी कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये काहीही प्रॉब्लेम असल्यास डायल एकशे बारा ला कॉल करावा किंवा लोकल पोलीस स्टेशनला संपर्क साधावा धन्यवाद वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाइक आणि सबस्क्राईब करा धन्यवाद